NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जिल्हा विकासाला नवी गती, वेळेत निधी वेळेत काम, पालकमंत्री माणिकराव कोकाटे. मूळवाट उपक्रम सुरू असला तरी नंदुरबार जिल्ह्यात मजुरांचे स्थलांतर सुरूच, स्थानिक रोजगार निर्मितीची गरज अधिक तीव्र. शहाद्यात गांधी व शास्त्री जयंती उत्साहात साजरी. शहादा नंदुरबार मार्गावर बेकायदेशीर प्रवासी वाहतूक वाढली, संघटनेची कारवाईची मागणी. शहादा येथे विद्यापीठ परीक्षेच्या कामासाठी एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. आता सविस्तर बातम्या. वेळेत निधी वेळेत काम आणि पारदर्शकता या तत्वावर आधारित शासनाचा नवा निर्णय जिल्ह्याच्या विकासाला गती देणारा ठरणार आहे, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा आढावा बैठकीत केले. पालकमंत्री म्हणाले की अनेकदा निधी वर्षाखेरीस खर्च होतो किंवा शिल्लक राहतो, त्यामुळे जनतेला त्वरित लाभ मिळत नाही. शासनाने आता निधी वेळेत वापरणे, पुनर्नियोजनाची मर्यादा, ई निविदा प्रणाली आणि VPDA सारख्या पारदर्शक कार्यपद्धती निश्चित केल्या आहेत. बैठकीत जिल्हाधिकारी व समिती सदस्यांनी कामांची प्रत्यक्ष तपासणी करणे आवश्यक असल्याचे निर्देश देण्यात आले. तसेच न वापरलेला निधी लॅप्स झाल्यास संबंधितांवर कारवाई होणार असल्याचा इशारा देण्यात आला.
2023-24मध्ये जी कामं मंजूर झाली त्या कामांची मुदत संपलेली आहे आणि त्याला बजेटमध्ये पुन्हा प्रोव्हिजन करावे लागेल. बरीचशी कामं अशी आहेत की ती कामं सुरूच झालेली नाही. बरीचशी कामं अशी की ती गरज नसताना सुद्धा त्या ठिकाणी कामं मंजूर करण्यात आलेली आहेत आणि अशी कामं या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी केली नाही आणि ठेकेदारांनी केली नाही. त्यामुळे त्या संदर्भात 23-24च्या कामाच्या संदर्भात त्याचं एक्सप्लेनेशन मागवलं. ज्या ज्या डिपार्टमेंटमधून पैसे परत गेले त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती मागवली आहे लेखी की कशामुळं पैसे परत गेले, काम मंजूर का झालं नाही आणि काम मंजूर केल्यानंतर काम का झालं नाही, पैसे कसे परत गेले, या संदर्भात त्यांचं एक्सप्लेनेशन आपण मागवलेलं आहे. तर साधारण एक 8 दिवसामध्ये त्यांचं एक्सप्लेनेशन येईल. त्यानंतर आम्ही जो दोषी असेल त्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे आदेश मी जिल्हा परिषदच्या सीओना आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. नाही, नंदुरबारमध्ये नुकसान झालं ही गोष्ट बरोबर आहे, पण नंदुरबार सारखंच नुकसान किंवा नंदुरबारपेक्षाही अधिकचं नुकसान maharashtra मध्ये खूप जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे सरकार धोरणात्मक निर्णय घेणार आहे आणि या संदर्भामध्ये सरकार त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे.
मी आत्ताच आमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि बाकी सगळ्या लोकांना सूचना दिल्या आहे की त्याबाबतचे तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी शासनाला पाठवा आणि जो काही धोरणात्मक निर्णय होईल त्या निर्णयाच्या आधारे नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पण मदत निश्चितपणे होईल.
सर, पण मागच्या काळात पण काही अतिवृष्टी झाली होती आणि अवकाळी पाऊस झाला, त्याचे देखील पंचनामे करून देखील मदत जी आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही. 4 महिन्यापेक्षा अधिक.
नाही, असं नाही, NDRF आणि SDRFची मदत त्यांना मिळाली असेल, पण ती ते कमी असते. अजून विम्याचे मदत मिळायची आहेत आणि आपल्याला आता काही ठिकाणी जमिनीच वाहून गेल्या आहेत, काही ठिकाणी घरं वाहून गेले आहेत, काही ठिकाणी जनावरं वाहून गेले आहेत, म्हणजे हवालदिल झालेली काही शेतकरी बांधव आहेत किंवा इतर ग्रामस्थ आहेत, तर त्यांना दिलासा देणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी राज्य सरकार गांभीर्याने विचार करते. महाराष्ट्रातल्या अनेक विभागामध्ये युतीच्या सर्व मंत्र्यांना जाऊन आणि पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आमदारांनी पण युतीच्या आमदारांनी जाऊन पाहणी करावी त्यांनाही आदेश दिलेले आहेत.
Bureau report, NDT news. Nandurbar जिल्हा प्रशासनाने मूळवाट या उपक्रमाद्वारे ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध करून स्थलांतर रोखण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाला प्रारंभ झाला असून मनरेगा अंतर्गत स्थानिक रोजगाराची व्यवस्था करण्यात आली आहे. तथापि प्रत्यक्षात जिल्ह्यातील अनेक मजुरांनी रोजगाराच्या शोधात स्थलांतरास सुरू केली आहे. शेतमजुरीचा हंगाम संपताच अनेक कुटुंबे गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील इतर शहरांकडे निघाली आहेत. ग्रामीण भागात स्थिर रोजगाराची संधी मर्यादित असल्याने अनेकांना गाव सोडण्याशिवाय पर्याय राहत नाही. मूळवाट उपक्रमामुळे स्थलांतरावर आळा घालण्याचा प्रयत्न सुरू झाला असला तरी ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी वाढवल्याशिवाय स्थलांतराचा सिलसिला थांबणार नाही, हे वास्तव अद्याप कायम आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरात 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक साजिद पिंजारी यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीजींच्या पुतळ्यास व शास्त्रीजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. या निमित्ताने स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण तसेच स्वच्छता ही सेवा पंधरवाडा या अभियानाचा समारोप करण्यात आला. यावेळी dondaicha रोड परिसरात स्वच्छता मोहीम राबवून वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात मुख्याधिकारी साजिद पिंजारी, राष्ट्रीय सेवा दलाचे पदाधिकारी, म्युनिसिपल हायस्कूलचे शिक्षक शिक्षिका, नगरपालिकेचे कर्मचारी तसेच वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत गांधी शास्त्री जयंतीला सामाजिक ऐक्याची जोड दिली. Bureau report, NDT news.
शहादा नंदुरबार मार्गावर परवानगीशिवाय धावणाऱ्या प्रवासी वाहनांमुळे परवानाधारक वाहनधारकांचे मोठे नुकसान होत असून प्रवाशांच्या सुरक्षेलाही धोका निर्माण झाला आहे. या बेकायदेशीर वाहनांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जनसेवा टॅक्सी मालक व चालक संघटनेतर्फे प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बेकायदेशीर प्रवासी वाहतूक थांबवून अधिकृत वाहनधारकांना न्याय द्यावा, अशी मागणी संघटनेने केली आहे. Bureau report, NDT news. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर maharashtra विद्यापीठ यांच्या वतीने परीक्षेच्या कामासाठी एकदिवसीय जिल्हास्तरीय कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेत परीक्षेदरम्यान कनिष्ठ व वरिष्ठ पर्यवेक्षक, परीक्षक, प्रश्निक मंडळ यांच्या जबाबदाऱ्या, मानक कार्यपद्धती आणि परीक्षा पारदर्शकतेसाठी घ्यावयाची काळजी याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यशाळेत विद्यापीठाचे परीक्षेसंबंधी नियमावली, पर्यवेक्षकांची जबाबदारी, पेपर तपासणीतील काळजी तसेच परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक उपाययोजना यावर चर्चा झाली. या कार्यशाळेत नंदुरबार जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांचे प्राचार्य व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NDT news.